नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की 9 नोव्हेंबर रोजी भव्य दिव्य असं श्रीनाथ केसरीचं फॉर्च्युनरचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये आपला बकासूरने सर्वांना सिद्ध करून दाखवलं, कारण सगळ्यांच्या नजरा होत्या. कारण काही जण म्हणत होते की बकासूरला पैरा चांगला पैरा नसल्यामुळे बकासूर फायनललासुद्धा राहणार नाही. पण मित्रांनो, बकासूरने फायनलला कडेने गाडी गाडी असतानाही चौथा क्रमांक पटकावला. मित्रांनो, जर गाडीमधून असती तर निकाल वेगळा असता, हे तुम्हालाही माहिती आहे आणि सगळ्यांनाही माहिती आहे. मित्रांनो, ते मैदान झालं. त्यानंतर 11 नोव्हेंबर रोजी भव्य दिव्य किन्नईकरांचं महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडलं. त्या मैदानामध्ये नशिबाने साथ दिली नाही मित्रांनो, कारण गटाला सुट्टा निकाल घेत बकासूर सेमीसाठी पात्र झाला आणि सेमीमध्ये बकासूर आणि भोळाशंकर ही ही जोडी होती मित्रांनो. आणि मित्रांनो, जसा बकासूर पेडगाव हिंदकेसरीच्या ओपनच्या मैदानामध्ये सेमीला पडला होता, तसाच याच मैदानामध्ये आज बकासूर पडला मित्रांनो. म्हणून आज सेमी पास करू शकला नाही, कारण बकासूरने पडला, दोनदा पडला असून बकासूरने निशान आणि दुसरा बैल होता मित्रांनो, यांना कट्टर अशी काटाकीर लढत दिली मित्रांनो आणि थोड्याशा निकालावून गाडी सेमी पास झाली नाही आणि दुसऱ्या गाडीला निकाल भेटला. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूर पडला. तर बकासूरला एक सर्वांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे बकासूरला या मैदानात काहीच दुखापत झालेली नाही आहे मित्रांनो. मित्रांनो, तो एकदम सुखरूप आहे, कारण सगळ्यांचा तो देव आहे आणि सगळ्यांच्या शुभेच्छा बकासूरला असल्यामुळे बकासूरला काहीच झालेलं नाही. मित्रांनो, हे तर झालं महाराष्ट्र केसरीच्या मैदानाचं, पण आता बकासूरचं आगामी नियोजन काय असणार, त्याआधी मित्रांनो व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, बकासूर आता टोटल 4 दिवस आरामावर असणार आहे आणि त्यानंतर हर्षुभाऊ केसरीचं भव्य दिव्य असं रविवार 16 नोव्हेंबर 2025 रोजी असं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर काही तांत्रिक अडचणींमुळे दिसणार नाही, ब्लर दिसत असेल, पण मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, हे मैदान रविवार 16 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडणार आहे मित्रांनो. आणि या मैदानाचे ठिकाण आहे सणसर नजीक काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या येथे हे मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचा प्रथम बक्षीस आहे 1,11,111 रुपये, द्वितीय क्रमांक 81,111, तृतीय क्रमांक 61,111 रुपये आणि उरलेले बक्षीस रुपये व क्वार्टर फायनलसुद्धा या मैदानामध्ये होणार आहे. ते तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात. काही कारणामुळे ते आड दिसत नाही मित्रांनो. मित्रांनो, या मैदानात बकासूर कोणत्या टॉपच्या पायऱ्यामध्ये पडणार? तर मित्रांनो, पायऱ्या तर अद्याप फिक्स झालेला नाही, पण मित्रांनो, बकासूर या मैदानामध्ये आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि बकासूर आज थोडा पडला होता, त्यामुळे नॉर्मल अशी दुखापत असणार आहे झालेली आहे बकासूरला, पण तो एकदम सुखरूप आहे. त्यामुळे बकासूर आता टोटल 4 दिवस आरामावर असणार आणि डायरेक्ट या हर्षुभाऊ केसरीच्या ओपनच्या मैदानामध्ये टॉपच्या पायऱ्यामध्ये नक्कीच बकासूर कमबॅक करणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, बकासूरला आपण या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.